कालिदासानं मालविकाग्निमित्र या नाटकात केलेलं वर्णन. एखादा स्वतः शिक्षणात हुशार असतो तर एखादा चांगल्या प्रकारे शिकवू शकतो, पण ज्याच्याकडे या दोन्ही गोष्टी असतील तोच शिक्षकांचा मेरुमणी होय. हे वर्णन ज्यांना अक्षरशः लागू पडतं त्या वासुदेव शास्त्री महादेव भट्ट अभ्यंकर यांचा जन्म वेदशास्त्र संपन्न घराण्यात झाला. त्यांच्या मातुश्रींचं नाव दुर्गाबाई होतं. वासुदेव शास्त्री दीड वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. वयाच्या सात वर्षांपर्यंत आजोबा भास्कर शास्त्री यांनी त्यांचा सांभाळ केला. आजोबांच्या निधनानंतर मात्र ते अगदी पोरके झाले. त्याचवेळी महर्षी रामशास्त्री गोडबोले यांच्याकडे त्यांचं व्याकरणाचं अध्ययन सुरू झालं. वयाच्या पाचव्या वर्षी कुशाग्र बुद्धीच्या वासुदेव शास्त्री यांचे रूपावली व समासचक्र हे ग्रंथ तोंडपाठ होते, तर वयाच्या सातव्या वर्षी अमरकोश व अष्टाध्यायी मुखोद्गत होती. या काळात विशेषतः वयाच्या आठ ते वीस वर्षांपर्यंत वासुदेव शास्त्री यांची दिनचर्या म्हणजे संस्कृत अध्ययन कसं करावं याचा आदर्श परिपाठच म्हणावा लागेल. सकाळी सहाच्या सुमारास उठून स्नानसंध्यादी प्रातःकर्म उरकून सकाळी सात ते नऊ मुख्यतः पाठांतर व शिकवलेल्या विषयाची चिंतनिका, म्हणजे गुरुजींनी शिकवलेला पाठ जसाच्या तसा सहाध्यायींना शिकवणं. सकाळी नऊ ते अकरापर्यंत रामशास्त्री गोडबोले गुरुजींजवळ सहाध्यायींबरोबर वासुदेव शास्त्री यांचा अभ्यास चाले. त्यानंतर भोजन, विश्रांती. दुपारी एक ते चार गुरुजींजवळ पुन्हा अध्ययन. दुपारी चार वाजता गुरुजी बाहेर गेल्यानंतर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ते आपल्यापेक्षा खालच्या अभ्यासक्रमातल्या विद्यार्थ्यांचा अभ्यास घेत. रात्री भोजनोत्तर पुन्हा एक दीड तास म्हणजे आठ ते साडेनऊ वाजेपर्यंत इतर विद्यार्थ्यांचं शंका निरसन इत्यादी कार्यक्रम चाले. या सर्व दैनंदिन कार्यक्रमात गावातल्या मराठी शाळेत जाऊन शिक्षण घेणं वासुदेव शास्त्री यांना अशक्य होतं. त्यामुळे आठव्या वर्षी त्यांची शाळा सुटली ती कायमचीच. पण कोवळ्या वयात त्यांनी अभ्यासलेल्या ग्रंथांची केवळ नावं बघितली तरी त्यांच्या प्रकांड पांडित्याची जाणीव होते. वयवर्ष आठ ते अकरा दरम्यान सिद्धांत कौमुदी, रघुसर्ग खंड दोन, माघसर्ग खंड एक. वयवर्ष अकरा ते तेरा दरम्यान मनोरमा कारकांत व सोबत तर्कसंग्रह, दीपिका आणि मुक्तावली. वयवर्ष तेरा ते चौदा दरम्यान शब्दकौस्तुभ व सोबत मथुरानाथी पंचलक्षणी, गदाधरी स्वलक्षण, कुवलयानंद, नवाहिनकी, अंगाधिकार. वयवर्ष चौदा ते सोळा दरम्यान परिभाषेंदू शेखर. वयवर्ष सोळा ते वीस दरम्यान शब्देंदू शेखर व लघुमंजुषा यातले महत्त्वाचे भाग. वयवर्ष वीस ते तेवीस दरम्यान तैत्तिरीय संहिता व ब्राह्मण यासोबत काव्यप्रकाश, पंचदशी, वेदांत परिभाषा, ब्रह्मसूत्र, शांकर भाष्य अध्यापन.
वय वर्ष तेवीस ते चोवीस दरम्यान अद्वैत सिद्धी व सोबत अध्यापन लेखन तत्वादर्श म्हणजे परिभाषेंदू शेखर टीका व गूढार्थ प्रकाश म्हणजे लघु शब्देंदू शेखर टीका अशा रीतीनं वयाच्या आठ ते वीस वर्षांपर्यंत वासुदेव शास्त्री यांनी व्याकरणाच्या सर्व आकार ग्रंथांचं अध्ययन पूर्ण केलं व त्याचबरोबर त्याला पूरक अशा अन्य शास्त्रातल्या ग्रंथांचंही अध्ययन केलं. अठराशे ब्याण्णवमध्ये ते फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून रुजू झाले आणि एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये निवृत्त होईपर्यंत छत्तीस वर्ष त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयात ज्ञानदानाचं काम केलं. वस्तुतः वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण हे तेव्हा भारतात सेवानिवृत्तीचं वय होतं. तथापि वासुदेव शास्त्री वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत फर्ग्युसनमध्ये पूर्णवेळ प्राध्यापक होते. याशिवाय संस्कृत पाठशाळेमध्येही त्यांनी बावन्न वर्ष अध्यापनाचं काम केलं. या कालावधीमध्ये आणि निवृत्तीनंतरही त्यांनी व्याकरण, अद्वैत वेदांत, विशिष्टाद्वैत वेदांत, योगशास्त्र, अलंकारशास्त्र, धर्मशास्त्र, दर्शन, न्यायशास्त्र, मीमांसाशास्त्र या शाखांमध्ये विपुल लेखन केलं. त्यांचे सुमारे सहा हजार मुद्रित पृष्ठांचे एकंदर पंचवीस ग्रंथ उपलब्ध आहेत. यापैकी विशेष उल्लेख करण्यासारखा ग्रंथ म्हणजे संपूर्ण व्याकरण महाभाष्याचा आठ अध्यायी मराठी अनुवाद. आजपर्यंत कोणत्याही भारतीय किंवा परदेशी भाषेत व्याकरण महाभाष्याचं संपूर्ण भाषांतर उपलब्ध नाही. वासुदेव शास्त्री यांना एकोणीसशे एकवीसमध्ये ब्रिटिश सरकारकडून अत्यंत मानाची अशी महामहोपाध्याय ही पदवी मिळाली. भारतामध्ये ही सर्वमान्य पदवी शास्त्रीय ग्रंथ निर्माण करणाऱ्या, त्यांचं अध्यापन करणाऱ्या किंवा ही दोन्ही प्रकारची कामगिरी करणाऱ्या अत्यंत श्रेष्ठ दर्जाच्या पंडितास आचार्यपीठाकडून अथवा राज्यकर्त्यांकडून देण्याची परंपरा अनेक शतकं चालू आहे. वासुदेव शास्त्री यांनी आजन्म अध्ययन अध्यापनाचं कार्य केलं आणि सुमारे एकोणऐंशी वर्षांचं कृतार्थ आयुष्य व्यतीत करून हा ज्ञानयोगी शिवस्वरूपी विलीन झाला.